नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. माओवादी शेवटची घटका मोजत आहेत. माजी सभापतींची निराशेतूनच हत्या करण्यात आली, त्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल असे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितले. ज्या ठिकाणी माओवाद्यांनी कागद ठेवला त्या ठिकाणी पोलिसांचा खबरा असल्याबद्दल त्यांच्यावर आरोप झालेला आहे. या संदर्भात पोलीस काम करत आहेत. साधारणपणे हत्या कोणी केली असेल याचा अंदाज त्यातून येत आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आज गडचिरोलीमध्ये एक प्रकारे माओवादी निराश झालेले आहेत, कारण सातत्याने माओवादी आत्मसमर्पण करत आहेत. अशा प्रकारच्या शेवटच्या घटका हा माओवाद मोजत आहे. निराशेतूनच केलेली ही हत्या दिसत आहे, पण ही हत्या करणाऱ्यांना महिनाभरात त्यांच्यावर कारवाई करायची अशा प्रकारे पोलिसांनी निर्णय घेतला आहे. कारवाई निश्चित होईल असेही devendra fadnavis यांनी सांगितले. या सर्व प्रकारावर devendra fadnavis नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
माजी सभापती आहेत, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी जो काही कागद माओवाद्यांनी ठेवला आहे त्यात पोलिसांचा खबऱ्या असल्याबद्दल त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस काम करतायत. साधारणपणे हे कोणी केलं असेल याचा अंदाज त्यातनं येतो आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई ही केली जाईल.
धन्यवाद.
आज गडचिरोलीमध्ये एक प्रकारे माओवादी निराश झालेले आहेत, कारण सातत्याने माओवादी सरेंडर करतायत, जे सरेंडर करत नाहीत ते न्यूट्रलाइज होत आहेत.
व्यासपीठाजवळ छोटा मुलगा आलेला आहे, त्याची आई त्याला सोबत असेल तो सुरक्षित आहे. छोटा 3-4 वर्षाचा मुलगा आहे, निळ्या शर्ट घातलेला आहे अंगावरती. आपण व्यासपीठाजवळ कार्यक्रम
एक प्रकारे शेवटच्या घटका हा माओवाद मोजतो आहे, त्या निराशेतनं, त्या फ्रस्ट्रेशनमधनं केलेली हत्या दिसते आहे.
या ठिकाणी येऊन घेऊन जा. धन्यवाद. सर्व आमचे वैभव मंडपचे मालक अजय शिंगारे, जगताप साहेब,
पण ही हत्या करणाऱ्यांना महिन्याभरामध्ये या ठिकाणी जाब विचारायचा किंवा त्यांच्यावर कारवाई करायची अशा प्रकारे पोलिसांनी देखील निर्णय केलेला आहे.
या ठिकाणी आमच्या मालोबा पंथातील सर्व आचार्य मंडळी या ठिकाणी एका शब्दावर उपस्थित झालेली आहे.
ही कारवाई होईल. दरवर्षी अर्बन सेवेकरता निधी महाराष्ट्राला मिळतो, तो दरवर्षी मिळालेला हा निधी आहे.
आपल्याला सर्व नियोजन समितीला अगदी काळजीपूर्वक लक्षपूर्वक पार पाडायचे आहे. उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर योगी बापूंचा या ठिकाणी आचार्य श्री बाबाजी स्वागत करत आहेत.
बुलेट ट्रेनकरता फक्त कन्स्ट्रक्शनचा निधी मिळतो, त्यामुळे तो 4000 कोटी आहे.
एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला, त्याबद्दल ही सर्व आचार्य मंडळी या ठिकाणी योगी बापूंचा सत्कार करते आहे.
मला असं वाटतं की थोडं डोकं लावलं आणि समजून घेतलं तर या गोष्टी समजू शकतात, पण विरोधकांना त्या समजायच्या नाही.
असंच कार्य आपल्याकडून उत्तरोत्तर.